फेडरेशन ऑफ इंडिया या सामाजिक संघटनेच्या वतीने अध्यक्ष गायकवाड आणि प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद थोरात यांच्या नेतृत्वाखाली पैठण रोड, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर या गावामध्ये गट क्रमांक जी गायरान आहे त्या गायरान जमिनीमध्ये तिथले जे महार, बौद्ध, एस एस टी, ओबीसीचे जे लोक आहेत ते ते गायरान जमीन जवळजवळ चाळीस ते पन्नास वर्षापासून मागील कसून खात आहेत. त्यातील काहींचे सातबारे झालेले आहेत, काहींकडे पावत्या आहेत, काहींचे सातबाऱ्यासाठी प्रयत्न करतात. परंतु त्या भागामध्ये त्या गावातील आणि त्या गावाच्या परिसरातील जे भूमाफिया आहेत, ज्यांच्याकडे जेसीबी आहेत, डंपर आहेत, ट्रॅक्टर आहेत आणि ते जे सरकारी ही जी गायरान जमीन आहे त्यातील गौण खनिजांचा उपसा करून ते तिथे सर्रासपणे त्याची विक्री करतात. त्यांच्या मोठमोठ्या बिल्डिंगा पन्नास पन्नास लाखाच्या गाडीत ते फिरायला लागलेले आहेत. आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे सरकारी गायरान जमीन जे भूमिहीन एस सी एस टीचे लोक आहेत, ओबीसीचे लोक आहेत, त्यांना ते कसून खाण्यासाठी द्यावी म्हणून जे त्यांचं आजीवन त्यांनी मरेपर्यंत त्यांनी तो संघर्ष केल्यानंतर कर्मवीर भाऊराव पाटलांनी तो चालवला आणि महाराष्ट्र शासनाने मागच्या अठ्याहत्तर ते एकोणऐंशीच्या पिरियडला त्याचे सातबाऱ्याचे जी आर सुद्धा काढले आणि आजही लोक त्या गायरानासाठी लढत आहेत. परंतु एक टेक्निकल बाब अशी झालेली आहे की अजून आता हा मुद्दा कोर्टात गेलेला आहे आणि त्याच्यामुळे हे सातबारे मिळत नाहीत, परंतु याचा फायदा या भूमाफिया लोकांनी घेतलेला आहे आणि तिकडे सर्रासपणे रात्रीचा हा वाळू मुरुम उपसा करून त्यानंतर त्याच्यातील जे गौण खनिज आहेत त्यांचा उपसा करून हे विकत आहेत आणि ते मालामाल होत आहेत. आणि या ठिकाणी बऱ्याच लोकांनी संबंधित चिकलठाणा पोलीस स्टेशनला तक्रारी सुद्धा दिलेल्या आहेत. तर तिथलेही पोलीस लोक त्यांना मुजोरी करून हाकलून लावतात, त्यांच्या तक्रारी घेत नाहीत. काही लोकांच्या थातूर मातूर तक्रार घेतलेल्या आहेत. तर मला या ठिकाणी या आंदोलनाच्या माध्यमातून आणि आपल्या मीडियाच्या माध्यमातून सांगायचं आहे की जे गौण खनिजांचा उपसा केल्याच्या नंतर सरकारी जमिनीमधून जे गुन्हे दाखल होतात ते दा-, गुन्हे दाखल झाले पाहिजेत. तिथला जो चिकलठाण्याचा पी I जो कोणी कर्मचारी आहे त्या सन्मानित बांधवाने त्या भागामध्ये तुमच्याकडे तक्रारी आल्याच्या नंतर तो सर्वे करायला पाहिजे, त्याचा तपास करायला पाहिजे. त्या भागामध्ये कोणकोणते भूमाफिया आहेत, कोणकोणते व-, व-, मुरुम विक्री करणारे लोक आहेत, तिथले खनिज काढणारे लोक आहेत, त्यांचे संसाधन जप्त केले पाहिजेत, त्यांच्यावर अॅट्रॉसिटीच्या अंतर्गत गुन्हे दाखल केले पाहिजेत. परवाच्या दोन चार दिवसापूर्वीच्या एक घटना आहे की एस टी समाजाची बाई भिल्ल समाजाच्या बाईने तक्रार दिलेली आहे आणि ती तक्रार येऊन सुद्धा तिथे अर्ध जो तिथे गायरान आहे, अर्ध वावर तिथे उपसून नेलेलं आहे. ती तक्रार येऊन सुद्धा तिथल्या पी आयने तिथे अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल का नाही केला? त्या भागातील ते सगळे संसाधन, डंपर असतील, जेसीबी असतील, ट्रॅक्टर असतील, हायवा असतील, ते जप्त का नाही केले? हा आमचा या ठिकाणी आम्ही तो प्रश्न इथं उपस्थित करणार आहोत आणि माननीय जिल्हाधिकारी साहेबांना सांगणार आहोत की याच्यामध्ये आपण भूमिका घ्या. आणि हा जो समाज आहे, हा जो भूमिहीन समाज आहे, ज्याला कुठेही काही अर्थसहाय्य नाहीये, ज्याला पोट भरण्याला मुश्किल आहे, या समाजाला तुम्ही पंचनामे करा आणि यांना सातबारे देण्यासाठी प्रयत्न करा. या भूमाफियांना, चोरांसाठी हे क्षेत्र ठेवू नका, याच्यात तुम्ही भूमिका घ्या. या ठिकाणी आम्ही भूमिका घ्यावी लागणार आहे हे आम्ही त्यांना पटवून देणार आहोत. आणि ज-, जर प्रशासनाने आमची भूमिका, आमची जर दखल घेतली नाही तर आम्ही या ठिकाणी हे जे लोक आलेले आहेत यांचं जे गायरान आहे हे गायरान निम्मा अर्ध त्यांनी या भूमाफियांनी कोरून नेलेलं आहे. आता जे काय उरलेलं क्षेत्र आहे ते यांच्या नावे झालं पाहिजे. आणि माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी याच्यामध्ये या भूमिहीन लोकांना, दलित, आ, मुस्लिम, अल्पसंख्याक, ओबीसी लोकांना आधार दिला पाहिजे. काहीतरी ठोस भूमिका माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी घेतली पाहिजे त्यांच्या त्यांच्या स्पेशल अधिकारामध्ये. ही आमची त्यांना विनंती राहणार आहे. का? कारण यांना आता कोणी वाली उरलेला नाही आणि हे सगळे संसाधनहीन लोक जे उद्ध्वस्त झालेले लोक आहेत, जर हे असाही यांनी विचार केलेला आहे की आपण तसेही उपाशी मारणार आहोत आणि तसंही दारिद्र्यात जगणार आहोत, तर आपण माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या दालनात आणि त्यांच्या कार्यालयासमोर मरू, अशी यांची भूमिका आहे. या ठिकाणी पा-, पाच ते सात लोक इथे उपोषणाला बसणार आहेत. काही लोक पोहोचत आहेत, त्यांची भूमिका स्पष्ट झाल्यावर आम्ही तो निश्चित आकडा देऊ. आणि बाकी इतर जे सगळे गायरानधारक लोक आहेत, काही व-, वयस्कर लोक आहेत, काही आजारी लोक आहेत, त्यांना आम्ही सध्या वा-, उपोषणाला काही बसवलं नाही, कारण आम्ही आता सध्या भूमिका मांडणार आहोत. आणि साहेबांनी, माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी जर आम्हाला सहकार्य केलं, आमची दखल घेतली, आम्हाला आधार दिला, तर आम्ही त्या उपोषणाची पुढची भूमिका ठरवू.